भाऊ, असं साळावं लागतं ना याला?
हा, साळावं लागतं ना.
नाही तर मग हे फानगाड्या काय कामाच्या नसत्यात हा?
तरी नाही ना काय कामाचं.
अशा पद्धतीने आपल्या चुलीवरच्या पोळ्या मित्रांनो, पुरणपोळी, गावरान चुलीवरची पुरणपोळी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आणि अशा भरपूर पुरणपोळ्या बनवायच्या ते आपल्याला. चांगली तळल्या ते मित्रांनो, झाले ते आपले भजी तयार कढईमध्ये. आमटी मस्तपैकी उकळलेली आहे, म्हणजे आपली आमटी तयार झालेली आहे. काय चाललंय?
पुरण वाटायचं चाललंय ना.
आपल्या आईचं मस्तपैकी पुरण वाटायचं चाललंय मित्रांनो या ठिकाणी. तर आज आपले हे जे कुकू बिकू घेतलंय ना मित्रांनो, ते घोडीला बी लावायचे आणि घोडीला लावायच्या आधी असं एकामेकाला लावून घ्यावं लागतं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हिंदू नवीन वर्ष म्हणजे मित्रांनो आपलं नवीन वर्ष आजच्या दिवसापासून चालू होतं. आणि मित्रांनो आज आहे gudi padwa. तर आपल्या गुढीपाडव्याचा सण आपण दरवर्षी वाड्यावरती साजरा करतो मित्रांनो. पण आज आपण आपला गुढीपाडव्याचा सण साजरा करणार आहे, पण आपला ब्लॉगसुद्धा शूटिंग करणार आहे मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण आपल्या गुढीपाडव्याच्या सणाचं वातावरण दाखवणार आहे आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायचं आहे. तर चला तर मग मित्रांनो बघूया. तर मित्रांनो आज आपला gudi padwa. तर आता इथं भाऊंच्या इथं मस्तपैकी चहा करतोय आपला सकाळ सकाळ. तर आता आपल्याला गुढी बिडी उभी करायची मित्रांनो वाड्यावरती. गेल्या वर्षी बी आपण गुढी उभी केली ती आणि यंदा बी आता गुढी. तर आज आपला गुढीपाडव्याचा सण आपण मस्तपैकी साजरा करणार आहे वाड्यावर. तर आता आपला या ठिकाणी मस्तपैकी चहा करतोय दुधाचा. बघा मित्रांनो आपला वाड्यावरचा गावरान चहा. तर आता झालेला आहे चहा, काकी देल प्यायला. आता आपल्या भाऊंना आणि दादांना चहा दिलाय काकीनी, मस्तपैकी चहा पिते ते दुधाचा, आपला स्पेशल दुधाचा वाड्यावरचा चहा आहे मित्रांनो. भाऊन दादांना दिलाय आता प्यायला. तर आता आपल्याला कळकाचं कळक आणायचे नवा, नवीन वर्ष म्हणल्यावर नवीन कळक बिळक आणून गुढी आपली उभी करायची वाड्यावर. मित्रांनो आपल्या भाऊंनी आता कुऱ्हाड घेतली या. आता मस्तपैकी आपली कुऱ्हाड बिराड धुवून आपल्याला नवीन वर्ष म्हणल्यावर नवीन कळक तर पाहिजेलच. आणि मग आता आपल्याला जायचं आहे नवीन कळक आणायला. तर आता मस्तपैकी आपलं कुऱ्हाडीवर जरा वाईस पाणी टाकून घेते ते भाऊ. तर कसं आपलं लोखंड तर जुनंच आहे, पण त्याला जरा वाईस धुवून नाही का असं धुवून धुवून न्यायचं. मग आता आपल्याला कळक आणायचं आहे नवीन, आपलं गुढी तयार करायची. आपल्या बिराडावसुद्धा आपण आता gudi padwa साजरा करणार मित्रांनो. दर.
हे आपलं इथंच म्हणजे आपण ज्यांच्या वावरात बसलोय ना त्याच मालकांचं हे कळकाचे भेट आहे. तर आता आपण आलोय कळकाच्या भेटापाशी आणि याच कळकाचा आपल्याला मस्तपैकी एखादं कळक न्यायचं आहे. म्हणजे आपण काय लय मोठी नाही मित्रांनो, आपलं बिऱ्हाड ज्या साईजचं आहे त्या साईजची आपण गुढी आता उभी करणार आहे. तर आता आपलं भाऊ मस्तपैकी कळक बिळक तोडत्यान. कळक बघा एकदम मोठा जबरदस्त असा कळक आहे आणि याच कळकाचा आपल्याला आता काठी न्यायची आहे. तर मित्रांनो आपलं भाऊ आता मस्तपैकी कळक तोडते ते. आता आपल्याला कळक काय लय मोठा नाही पाहिजे, त्याकरता आपला असा वरच्या वर तोडलाय मित्रांनो. आता ह्यातला आपल्या बिराडाच्या मापाचंच आपण घेणार आहे. आता भाऊंनी आपल्या मस्तपैकी कळक तोडलाय. आता मस्त साळून बिळून न्यायचे बिराडा. आता तसं त्याला फानगाड्या बिनगाड्या मित्रांनो हे बघा, हे एकदम मोठ्या फानगाड्या असतात, त्यातलंच आपण साळून नेणार आहे थोडंसं बिराडाव. असं साळावं लागतं मित्रांनो, कारण का त्या फानगाड्या अशा काढावं लागतात त्याच्या. असा कळक बिळक मस्तपैकी साळून न्यायचा आहे बिराडाव. भाऊंनी आपल्या मित्रांनो कोराडीला धारबीर भरपूर असते, त्यामुळे लगेच तुटतं ते फटाफटा. तर मित्रांनो आपला कळक बिळक आता तोडून झालेला आहे. तर आता चालवलंय आपण. आणि तुम्ही माणसांना बारीक बारीक म्हणत होता आणि एवढा मोठा का घेतलाय. तर मित्रांनो आपली दोन बिराडे आहेत. आता आपला सण एकाच बिराडावर तयार करणार आहे आपण, पण दोन बिराडे आहेत म्हणल्यावर दोन्ही घरी आपल्या घोड्या उभ्या राहिल्या पाहिजे आणि मग दोन्ही घरी घोड्या उभ्या करायच्या, त्यामुळे मोठा कळक घेतलाय. आता त्याला मधभागी तोडायचा, दोन भाग करायचं, मग भाऊच्या बिराडावर एक कळक, आपल्या बिराडावर एक कळक, असा आपल्याला उभं करायची घोडी. मित्रांनो आपण तिकडून कळक आणला आणि कळक बिळक आणला आणि त्याचं जे फानगाड्या होत्या मोठ्या मोठ्या तिथं साळून टाकल्या. आणि त्यानंतर आता हे आता तुम्ही म्हणता ह्या कळकाला असं काय करतात, तर मित्रांनो हे आपली खणं, आता हे अशी राहिलेली खणं म्हणजे कळक एकदम सपाट मवाट सगळा साळून घ्यायचा. तर हे राहिलेले खणंसुद्धा आपलं भाऊ मस्तपैकी साळून घेते ते मित्रांनो. आणि मग हे एकदम बेकार दिसतं असं कळकाला हे राहिलेले खणं ठेवली ना मग कळक बिळक एकदम बेकार दिसतं असं मध्ये आधी. मग त्याकरता आपला चांगला असा कोराडीने मस्तपैकी साळून घेते ते भाऊ आणि खणं बी काढते ते आता. मित्रांनो हे आपलं वाड्यावरचं देव. मित्रांनो आपल्या वाड्यावर आपला देवारा असतो आणि मग हे आपलं देव असतात सगळं. तर आता आपला सण आहे, मग सणासुदीचा आपण देव बिव मस्तपैकी पुंजतो. तर आता हे वस्त्र खाली हातारले, खाली आपली घोंगडी हातारली मित्रांनो, म्हणजे आपलं खोंड म्हणतो आम्ही त्याला घोंगडीला. तर खाली आपली घोंगडी हातारली, त्याच्यावरती हे वस्त्र हातारले. आणि आता आपलं भाऊ मस्तपैकी आपलं हे देव परातीत घेतले ते आता देव बिव मस्तपैकी धुवायचं, म्हणजे धुवायचं म्हणजे देवाला बी चांगले आंघोळ बिंघोळ घालून आपलं देव बिव पुंजून घ्यायचेत मित्रांनो. तर आता या ठिकाणी वस्त्र बिस्त्र हातारलेलं आहे, आता मस्त परातीत देव धुवायचं आणि मग आपलं सगळ्यात आधी देव पुंजायचं, मग आपल्याला घोडी उभी करायची देव पुंजून. तर मित्रांनो हो का आता आपलं भाऊ पाणी ओतलं आता परातीत, असं चांगलं आपलं ताजं ताजं पाणी आणलं होतं मित्रांनो.
आणि आता ह्या आणलेल्या पाण्यात असं देव मस्तपैकी चोळून धुवून पुंजायचे ते देव चांगलं धुवायला लागते देवांना. आणि हो का असं आपला नायकोबा देव आहे मित्रांनो, आपलं बाळूमामा, बाळूमामा हे पुंजल्या ते या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपलं हे नायकोबा देव आणि नायकोबा देवांच्या शेजारी ही पुतळाबाई, नायकोबा देव पुतळाबाई यांना आता पुंजून घेतलंय भाऊनी या ठिकाणी. या ठिकाणी आपलं भाऊ मस्तपैकी देव घेते ते पुंजून. आणि आईची आणि काकीची आपली सणाची तयारी चालली आहे मित्रांनो. आता आपला सण करायचा म्हटल्यावर आपलं पोळ्या बिळ्या तर झाल्याच पाहिजे सणाला. मग आता पोळ्या बिळ्या करायचे, आमटी भात यांची तयारी चालली आता जेवणाची. आणि आता आपलं भाऊ या ठिकाणी मस्तपैकी देव पुंजून घेते ते. भाऊ झालं का नाही देव पुंजून?
झालं ना.
झालं ना. तर आता हो का मित्रांनो, सगळं आपलं ह्या वस्त्रावरती देव पूजून घेतले ते. ह्या आपल्या पादुका, देवाच्या पादुका आहेत ह्या. तर भाऊ ह्या आपल्या पादुका कुठल्या देवाच्या आहे?
त्या मुस्कोबा देवाच्या पादुका आहे का?
तर मित्रांनो ह्या आपल्या पादुका आहेत, ह्या म्हस्कोबा देवाच्या आहेत. आणि आपल्या भाऊंनी बघा असं मस्तपैकी आपलं देव, तर हा आपला वाड्यावरचा देवार आहे मित्रांनो. आपलं देव बनवून घेतलेलं भरपूर वर्षाचं देव आहे हे. आई किती वर्षाचं आहेत देव आपलं?
लय वर्षाचे, 20 वर्षाचे.
जवळजवळ 20-22 वर्षाचं देव मित्रांनो. 20-22 वर्षापूर्वी हा पिढी ना पिढी आपला देवाचा देवारा असतो इथं.
आणि हे देव पिढी पिढी आहे देवारा.
चार उदबत्त्या का पेटावली ताई?
हे दोन देवाला लावायचे आणि दोन मेंढरात नेऊन लावायचे.
तर मित्रांनो हे आपलं जसं देव आहेत तशी मेंढरं सुद्धा आपली एक प्रकारची लक्ष्मीची. तर आता आपल्या देवांना 2 उदबत्त्या लावायच्या ते आणि आता मेंढरात 2 लावायच्या ते. तर आता आपलं भाऊ देवापाशी लावते ते 2 उदबत्त्या आणि आपल्या मेंढरात बी लावायचे जायचे 2 उदबत्त्या आपल्याला. मेंढरं बी आपली एक लक्ष्मीची, तर लक्ष्मीला उदबत्ती बिदबत्ती लावायची. मित्रांनो आता आपण देवांना उदबत्त्या लावल्या, तर आता 2 उदबत्त्या घेऊन आलोय आपल्या मेंढराक, मेंढरात लावण्यासाठी आपल्या उदबत्त्या. तर आता आपल्या मेंढरात बी 2 उदबत्त्या लावायच्या ते आपल्याला. आता मध्य भागावरती मस्तपैकी उदबत्त्या लावायची आपली सगळी मेंढरं. तर या ठिकाणी आपल्या उदबत्त्या लावल्या मेंढराला मित्रांनो. दिसा नाही का एवढं, थांबा व्यवस्थित दाखवतो. हो का मित्रांनो, या ठिकाणी 2 उदबत्त्या लावल्या ते मेंढराला. आणि आपली आक्कूबाई वराडते मित्रांनो. आक्कूबाईचं बाळ कुठेतरी गेले, बाळ बसलं इथं झोपलंय निवांत आणि आक्कूबाई वराडते तिकडं. तर आता आक्कूबाईचं बाळ आक्कूबाईला देऊ आपण मित्रांनो. चले तर हो का आक्कूबाईला काळजी आहे पण त्यालाच काळजी नाही. तर आता मस्तपैकी सोडलं, एकच करोड झालंय आक्कूला मित्रांनो. आपल्या पाठ झाली पाठ.
पाडव्याला आपल्या लिंबाला सुद्धा मान असतो, कारण का तर गुढी लावताना लिंबाचा पाला सुद्धा लावतात. तर आपल्या बिऱ्हाडापाशी छो बांधाव लिंबाचं झाड आहे. तर आता ह्याचा आपल्याला डगडं न्यायचे, ते हे असं ढगळं न्यायचं गुढी उभी करायला काही. अजून एक ढगळा घ्यायचा आहे मित्रांनो. तर आता हे आपलं दोन ढगळं, हे दोन ढगळं घेतले ते आणि आता आपल्या बिऱ्हाडावर गुढी उभी करायची आपल्याला. आपलं सणाला आमटी भात सुद्धा असतो. तर याच्यामध्ये आपला भात शिजाय घातलाय बघा, बुगलं बरं आपला भात. आणि या ठिकाणी काकी, या ठिकाणी काय तर डाळ शिजाई घातली पोळ्यासाठी मित्रांनो.
डाळ पोळ्याला.
आपली पुरणपोळी वाड्यावरती बनवायची आणि डाळ शिजोस्तोवर काकी आपलं मस्तपैकी पोळ्या बनवाय पीठ मळून घेते या. आणि आपल्या आई पाठीमागं भांडी घासते, जरा भांडी बी आपली घासून घेते मस्तपैकी. आता भांडी बिंडी स्वच्छ ठेवायला लागतात. आणि काकीचं चाललंय, काकी पीठ मळायचं चाललंय ना, लय पोळ्या होत्याला एवढ्या पिठाच्या.
हा झालं आता मळून पीठ. हा लय होते त्याच्यात.
आणि आपलं पुरण किती आहे?
पुरण आहे ना 1-1.5 किलो असेल.
1.5 किलो आपली डाळ शिजाय घातली मित्रांनो. आणि आपल्याला आमटी बी बनवायची या भातावर खायला पुरणपोळी आणि आपली आमटी बिमटी मस्तपैकी सणाला. तर मित्रांनो हे आपला कळक आता गुढी उभी करायची आपल्याला, त्याकरता हा मस्तपैकी कळक धुवून घेते ते आपलं भाऊ. असा कळक बिळक धुवून मग गुढी उभी करायला लागते. कळक आणला आपण काढून, आता त्याला चांगला धुतलाय. आता आपली गुढी उभी करायची मित्रांनो थोड्याच वेळात. तर आज आपले हे जे कुकू बिकू घेतलंय ना मित्रांनो, ते गुढीला बी लावायचे. आणि गुढीला लावायच्या आधी असं एकामेकाला लावून घ्यावं लागतं. तर आता काकीने आईने लावलं कुकू बिकू आणि आता ते मस्तपैकी खलवून आपल्या ह्या गुढीला तांब्याला ह्याला लावून घ्यायचे मित्रांनो. आता त्याला लावायचं, ओलं करायचं पाणी टाकून.
गुढी तयार करण्यासाठी लिंबाचा पाला, गुढी, पीस.
तर मित्रांनो आता आपली गुढी तयार करते ते भाऊ. तर आता गाठी आणल्या ते आपण त्या गाठ्या, आता थोडा लिंबाचा पाला तर मागाशीच आणलेला, लिंबाचा पाला आणि पीस घेतलाय.
माझ्या गुढी उभी करायला ना
आता गुढी उभी करायची आपल्याला.
वर का नाही काय
तर भाऊ झालंय ना तयार?
हा झाले झाले.
झालंय, आता उभं करायचंय मित्रांनो फक्त. काय काय करते या,
हे तांब्याला कुकून ती हळद ती लावून घेते ना.
ते लावायला लागतं ना दरवर्षी.
हा दरवर्षी लावायला लागतं गुढी उभी करायसाठी.
गुढी उभी करताना असं तांब्याला कुकू हळद बिळद मिक्स केलेलं लावायला लागतं आणि आपल्या कळकाच्या म्हणजे गुढीला बी लावायला लागतं मित्रांनो. तर सगळ्यात आधी आपलं तांब्याला, हा तांब्या आपला गाडवा म्हणून वर वर अडकवायचा आहे.
हा गाडवा म्हणून वर तांब्याला मान द्यायला लागतो.
गाडवा म्हणून तांब्याला वरती मान असतो आपल्या. तर मित्रांनो आपल्या आईने गाडव्याला तर लावलं कुकू. तर अशा आता आपल्या ह्या गुढीला म्हणजे आपल्या ह्या कळक याच्यावर आता गुढी उभरायची आपल्याला. तर त्याला सुद्धा असं मस्तपैकी कुकू लावून घ्यावं लागतं. तर आपली आई लावून घेते हो का अशा पद्धतीने सगळी का कुकू लावायला लागतं मित्रांनो. तर असं लावले भरपूर ठिकाणी, असं कुकू बिकू लावून झालं. आता आपली आई गुढी उभी करायची ना,
आता गुढी उभी करायची.
गुढी उभी करायची मित्रांनो.
की असा खोबरा का बासती या?
आमटीला वाटण करायचे.
आमटीला वाटण मित्रांनो, आता आपलं आमटीचं वाटण तयार करते काकी.
हा, कांदा.
इकडं आईने गोडीला मस्तपैकी कुकू बिकू लावून घेतलं. तर इकडं आपलं आता वाटण तयार करायचे चालले आमटीसाठी. कांदा बिंदा भाजून घेते काकी तव्यात. मित्रांनो आपल्या भाऊंनी आता गुढी उभारलेली आहे फायनली आणि आपली गुढी तयार झाली मित्रांनो, उभारून झाली वाड्यावरची आपली. मस्तपैकी आपण कळक बिळक आणला आणि गुढी सुद्धा उभारलेली या ठिकाणी. आपल्या बिराडाव तर गुढी उभारलीच आणि इकडं आपल्या भाऊंचं बिराड सण एका बिराडाव झाला तरी गुढी दुईक उभारली जाणार मित्रांनो, कारण का तर आपली गुढी मित्रांनो सगळ्यांच्या घरोघरी असती. तर हे आपल्या भाऊंचं घरच आहे आणि भाऊंच्या घरी सुद्धा आपल्या आईने गुढी उभारली. चाललंय आता
आमटीला डाळ वाटते ना.
आणि ती डाळ वाटते ना आमटीसाठी. तर मित्रांनो आमटीचं वाटण काकी तयार करते या ठिकाणी.
हा,
आपलं खोबरा बिबरा भाजून घेतलाय ना,
खोबरा, कांदा खोबरा ठीक आहे, तळून घेतलाय.
सगळं सगळं तळून घेतलंय मित्रांनो. तर आता आपल्या आमटीचं वाटण तयार होतं या ठिकाणी मस्तपैकी.
हा
आमटी बनवायची आपल्याला एकदम झणझणीत. तर मित्रांनो हो का, हे असं आपलं बारीक बारीक वाटण, असं कांदा डाळ बीळ सगळं आता वाटून घेते का की आता तळून घेतलंय मित्रांनो. आणि आता असं सगळं वाटायचं मस्तपैकी वाटण तयार करायचं आपलं वरट्या पाट्यावर डाळी आमटीसाठी. मित्रांनो आपला कांदा डाळ वाटून झाली आणि आता खोबरा खोबरा तळलेला आहे काकी, खोबरा बी तळलेला मित्रांनो.
हा, खोबरा बी तळावा लागतो.
तर आता तळलेला खोबरा आता वाटायचा आहे ना असं टिचून, खोबऱ्याचं सुद्धा वाटण, खोबरा असल्यावर डाळ आमटी एकदम जोरात लागते मित्रांनो.
हा,
तर या ठिकाणी आपलं झालेलं आहे वाटण आणि आता शेवटचंच राहिले खोबरा. खोबरा वाटला की आपलं सगळं वाटण तयार झालं म्हणायचं. आणि आईचं काय चाललंय, आई काय करते?
लसूण सोलून घेते ना आमटीला. आमटीला लसूण घातल्या आमटी एकदम भारी लागते.
एकदम भारी खायला.
हा, एकदम भारी लागते खायला.
तर लसूण बी सोलते आई. आता हा आपला खोबरा टिचून झाला, चांगला टेचला ना काके,
हा, टेचला आता बारीक करून घ्यायचा आहे.
टेचल्याशिवाय वाटत नाही.
हा,
तर मित्रांनो खोबरा मोठा असते ना, त्याला असा तळला मग टेचला आणि आता हे असं खोबऱ्याचं मस्तपैकी वाटण चाललंय आपलं. काकी मस्त वाटून घेते याला वरत्या पाट्यावर. आपली चुलीवरची रेसिपी असते.
आमटी करायची आपल्याला, तेल टाकून घ्यायचे आधी.
तर मित्रांनो आमटीसाठी आता तेल टाकलं आपल्या काकीनी, आमटी बनवायची.
हा,
वाटण झालं ना वाटून
आता तेल टाकून झाल्यावर ना हे आंधी लसूण खोबरा असा तळून घ्यायचा,
तेलात,
तेलात तळून घ्यायचा आधी हे सगळं.
खोबरा लसूण सगळं तेलात तळून घ्यायचंय मित्रांनो.
वार लागते.
हे आपलं वाटण आधी असं चांगलं वाटलेलं वाटण तळून घ्यायचं. तेल बी टाकले, आता या तेलात मस्त तळायचं हे वाटण, असं मस्तपैकी तळायचे.
आता जिरी टाकून घ्यायची त्यात.
तर थोडी जिरे टाकली मित्रांनो, जिरेने चांगलं चव देतं ना.
हा. हा, जिरीनी आमटीला चांगली चव येते.
काय चाललंय?
पुरण वाटायचं चाललंय ना.
आपल्या आईचं मस्तपैकी पुरण वाटायचं चाललंय मित्रांनो. या ठिकाणी आपलं पुरण घेते वाटून, पोळ्या बनवायच्यात ना.
हा, पोळ्या बनवाय पुरण घेते वाटून.
पोळ्या बनवण्यासाठी पुरण मित्रांनो असं आई वारट्या पाट्या काकीने आधी वाटण वाटलं, मग आता आपली आई पुरण घेते वाटून. हो, आमटीची आपली ग्रेव्ही तयार झाली या, मसाला बिसाला सगळं टाकले आणि ग्रेव्ही झाली तयार. आता आमटी तयार करायची आपली मस्तपैकी. काकी आता आमटी झणझणीत आमटी बनवणार आहे आणि आईचं चाललंय मस्तपैकी पुरण वाटायचं. आई एवढं अख्खं बुगलंवर पुरण वाटायचंय ना?
हा, बघलं भरपूर पुरण वाटायची आता एवढं.
आई पुरण वाटून घेते मित्रांनो आपलं पोळ्यांसाठी. तर आता भात तर आपल्या झालेलाच आहे मित्रांनो, आधीच भात केला यांनी. आणि आमटी आता या ठिकाणी ही तयार करते ते आमटी. आता आमटी बी शिजेल लवकर आणि मग आपलं काय काम असणार, पोळ्या, वाड्यावरच्या पोळ्या मित्रांनो, पोळ्या बी बनवायची ताई. तर मित्रांनो आता आपली आमटी सगळी तयार झालेली आहे, आता शिजाय टाकली. आता फक्त आमटी कडवायची का नाही काकी?
हा, नुसतं कडवायची तिला आता शिज.
आपल्या आमटीला नुसतं आता कडवून घ्यायचे जाळ लावून. बघलो बरं आपली आमटी, भात, पोळ्या, जेवण आपलं वाड्यावरचं. मित्रांनो आपलं इथं पुरण बघा कसं आहे, या बुगल्यात पुरण आहे आणि या ठिकाणी आई मस्तपैकी बारीक बारीक वाटती या आणि वाटलेलं पुरण असं ह्या बुगल्यात ठेवती या. तर असं पुरण का वाटायला लागतं आई?
पोळ्या फुटत्यात ना.
पोळ्या फुटत्यात ना?
हा, पोळ्या येत नाही नाही वाटल्यावर.
हा, पोळ्या बनवायच्या म्हणल्यावर असं पुरण चांगलं बारीक वाटून घ्यायचं.
हा.
भाकरीला जसं आपण चांगलं पीठ मळतो तसं पोळ्याला चांगलं पुरण वाटायला लागतं. चांगलं जर वाटलं नाही तर पोळ्या बिळ्या फुटत्यात मित्रांनो, त्याकरता चांगलंच वाटायला लागतं त्याला. आपली आमटी आता कडत आली या, आमटी कडतच आली. आणि काकी काय करायचे आता या दुसऱ्या बघल्यात?
भजी देवाला निवद दवाई.
भजी तयार करायच्यात मित्रांनो, देवाला नैवेद्य दाखवायला ना आपल्याला तोंडी लावायला. तर आता मस्तपैकी भजी बनवायच्या ते आपल्याला या ठिकाणी. भज्यासाठी कांदा चिरलाय ना, कांदा चिरलाय आणि आता सगळा मटेरियल टाकून घेते आपली काकी.
हा.
बुगल्यात मित्रांनो आपल्याला भज्याचं पीठ हे कालवायचे का नाही काकी? कालवायचे ना,
हा, कालवायचं चांगलं.
चांगलं कालवून मग भजी बनवायचे. कांदा आधी चिरून घेतलाय, आता हे आपलं बेसन पीठ टाकते मस्तपैकी. आणि या ठिकाणी आपली आमटी उकळायला लागली मित्रांनो, म्हणजे चांगली कडली की झाली आपली आमटी तयार.
आमटी मस्तपैकी उकळलेली आहे, म्हणजे आपली आमटी तयार झालेली आहे मित्रांनो. आणि आमटी झाली की आपल्याला भजी बनवायचे ते आपल्या चुलीवरती. तर आमटी आता उकळली मस्तपैकी बघा दणदणीत. आणि काकीने भज्यासाठी पीठ बी खालावलं या ठिकाणी. भजी काढायची मित्रांनो. आमटी झाली आणि पीठ बीठ खलवून झाले, भजी काढायची ना काकी.
काय आता भज्या. हा,
आज पुरण वाटलं का नाही?
वाटलं की अर्ध बुगलं.
अर्ध बुगलं वाटलंय, आता थोडंच राहिलंय मित्रांनो.
नाही आज काय नव्हतं का?
काढायसाठी तेल गरम करायला ठेवले. आता तेल आधी गरम करायचं ना काकी?
हा.
तेल गरम करून आपली भजी काढून घ्यायच्यात मित्रांनो. गरम गरम तेलात भजी बनवायची आपली वाड्यावरती. मित्रांनो या ठिकाणी बघा एका तर ही आपलं आहे गुळवणी. आपलं गुळवणी सुद्धा तयार झालेलं आहे. असं मस्तपैकी गुळवणी तयार झाले, आमटी तयार झाली. आणि आता इथं भजी काढायच्यात मित्रांनो. भजी काढून घेणारे आपली काकी. आई तवर पुरण वाटते. पुरणाला जरा टाईमच लागतो वाटायला मित्रांनो, कारण का ते चांगलं वरट्या पाट्यावर बारीक बारीक वाटून घ्यावं लागतं. आणि चांगलं नाही वाटलं तर पोळ्या मोडतात. आणि त्यापेक्षाही जरा लेट पण कार्यक्रम एकदम थेट होतो आपला, म्हणजे चांगला होतो. आणि या ठिकाणी आता भजी काढायची. तर आपलं पहिलं भजं काढते काकी. अशी मित्रांनो चांगलं जाळ बीळ लावून भजी काढून घेते काकी. आता तेल बी गरम झाले, गरम झाले ना चांगलं काकी?
हा, गरम झाल्याशिवाय नाही भजी निघत.
तेल चांगलं गरम झाले आणि आता आपली भजी काढून घेते काकी. सणाला देवाला निवदासाठी भजी बनवायचा कार्यक्रम चाललाय मित्रांनो. आता चांगले 7-8 भजी सोडले ते ह्याच्यात. इकडे जरा जास्त जाळ झालाय, त्याला इजवून टाकते. इथं आपली भजी होते ते तळते ते तळते ते चांगली तळले ते मित्रांनो. झाले ते आपली भजी तयार कढईमध्ये. तर आता मित्रांनो आपली भजी झालेली आहेत सगळी तयार. तर या ठिकाणी तवली भरली आपली भाज्यानी.
काय भरली चवली
झाली ना सगळी बनवून काकी?
झाले. आता एक गाणं काढायचा एवढा.
शेवटचा राऊंड राहिलाय. तवली भरली भाज्यानी. आणि आईने आता पुरण बी वाटलंय एवढं बोगलंभर. आई आता थोडं राहिले ना,
आता थोडंच राहिले.
थोडंच राहिले पुरण वाटायचं मित्रांनो. सगळं वाटून झालं, इकडं बोगलंच भरलंय आपलं पुरणाने. आणि पुरण वाटून झालं की मग पोळ्या बनवाय आपलं ओकेमध्ये पोळ्या बनवून घ्यायच्या. ठिकाणी मित्रांनो शेवटची भजी, म्हणजे आता ही शेवटची काय निघते 7-8 तेवढी झाली की झाली आपले सगळं भाज्याचं बी उरकलं म्हणायचं. मग फक्त राहिल्या पोळ्या, गुळवणी बिळवणी झालेली आहे. मग पोळ्या बनवायच्या, मग जेवायचं निवद दाखवून देवाला.
तर मित्रांनो आपलं पुराण वाटून झालेलं आहे, एकदम थोडं राहिले आणि आता आपल्या पोळ्या बनवाय घेतल्या ते. आता पोळ्या बनवून घ्यायच्या ते आपल्याला, म्हणजे पोळ्या बिळ्या झाल्या की आपला स्वयंपाक ओके म्हणायचं, म्हणजे मग जेवाय आपण बसायचे. तर आता पोळ्या राहिलेल्या पोळ्या घेते ते बनवून आईन काकी. तर थोडं राहिलेलं आहे पुरण वाटते आणि तवर आपली काकीने घेतल्या ते इकडं पोळ्या बनवाय, तवा बिवा ठेवलाय चुलीवर. मित्रांनो पुरण बिराण सगळं वाटून झाले आणि फायनली आपल्या पोळ्या बनवायचं चालले या ठिकाणी. काकी आता पोळ्या बनवून घेते. पोळ्या बिळ्या झाल्या, देवाला निवद दाखवला की आपण जेवायचे थोड्याच वेळात. तर आता आपल्या 2-3 केलीत आहे बरं का पोळ्या. आता पोळ्या बनवायचं चाललंय असे मस्तपैकी. तर आता मस्तपैकी पोळी कशी तयार करते आपली काकी बघा मित्रांनो. अशी चांगली लाटून घेते पळपुटाव, चांगली लाटायला लागते. तर आता पोळी मित्रांनो टाकलेली आहे तव्यामध्ये लाटून बिटून.
होती
तर आता आपली आई या ठिकाणी निवद तयार करते देवाला दाखवण्यासाठी, देवाचा निवद. आणि काकीने या ठिकाणी एक पोळी आपली कशी भाजते बघा तव्यावर करते,
देवाला निवद काढते ना.
देवाला निवद दाखवायचा. आता सगळं आपलं तयार झालंय जेवण.
आता निवद
तर देवाला निवद दाखवलं म्हणजे आपलं जेवत्यात मित्रांनो. तर आपली काकी इकडं अजून दुसऱ्या पोळ्या बनवते या तव्यामध्ये. बघा आपली पोळी आता फुगायला लागली, फुगली मित्रांनो चांगली टमटमीत. अशा पद्धतीने आपल्या चुलीवरच्या पोळ्या मित्रांनो, पुरणपोळी, गावरान चुलीवरची पुरणपोळी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आणि अशा भरपूर पुरणपोळ्या बनवायच्या ते आपल्याला. झाली ना तयार काकी?
हा झाली काय?
झाली मित्रांनो. आणि असं मग आपलं टोपल्यात ठेवायची. तर अशा भरपूर बनवायच्या सगळ्यांना खायला. तर आता आपला देवाचा निवद काढलेला मित्रांनो, आपलं भाऊ मागाशी देवऋषी झालतं, देवबिव पोजलेलं, त्यामुळे आता आपलं भाऊच आता देवाला सुद्धा निवद दाखवते ते. या ठिकाणी आपले देव, आपला घरचा देवार आहे, घरच्या देवांना निवद दाखवून घेते ते भाऊ. तुम्ही म्हणता ना आपलं भाऊ तांब्या बिंब्या घेऊन इकडं कुठं चालले ते. तर मित्रांनो या ठिकाणी आपली लक्ष्मी आई तयार केलेली आहे आणि लक्ष्मी आईला सुद्धा निवद दाखवायचा आहे. तर आता भाऊ या ठिकाणी लक्ष्मी आईला निवद दाखवून घेते ते आपला भाऊ. लक्ष्मी आहे ना,
हा लक्ष्मी आहे, लक्ष्मी आईला निवड दाखवायला लागतो ना.
लक्ष्मी आईला निवद दाखवायला लागतो. लक्ष्मी आई अख्ख्या वाड्याची राखण करते आपल्या वाडकरींची.
तर मित्रांनो, आईने जेवण वाढले या ठिकाणी, मला सुद्धा जेवण वाढते. आपलं भाऊ जेवते ते मस्तपैकी. तर जेवाय आपली भजी बिजी दिल्या ते या ठिकाणी, गुळवणी, भात, आमटी. भाऊ, कसं काय झालंय जेवण?
एक नंबर झाल्या.
एक नंबर झालंय ना? तर आता जेवण बनवलेलं आपले पुरणपोळी खाते ते भाऊ आणि मला सुद्धा जेवायचे मित्रांनो. आपली मेंढरं हलवायचे ते काकीचे त्यांच्या अजून पोळ्याच चालले ते. आता पोळ्या झाल्याशिवाय ती काही नाही जेवणार काकीन ती. पोळ्या झाल्यावर आईन काकी बी जेवण आपली. तर आता भाऊ जेवते ते आणि मला सुद्धा या ठिकाणी आईने दिले वाढून. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ गुढीपाडव्याच्या सणाचा होता मित्रांनो, आपला छोटासा ब्लॉग. तर मित्रांनो, आपण गुढीपाडव्याचा संपूर्ण व्हिडिओ शूट केला आणि आपला आजचा व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच धनगरवाड्यावरील जीवनाचे, जेवणाचे, सणांचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.